आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या पाडव्या मेळ्यासाठी आज सातपूर शहरातून तब्बल शंभर गाड्यांचा ताफा हा मुंबईकडं रवाना रवाना होणार असून नाशिक जिल्ह्यातून दिनकरअण्णा पाटील असतील, सलीमामा शेख, रतनकुमार इचम, आमचे जिल्हाध्यक्ष अंकुश प- पवार, सुदामजी कोंबडे यांच्या नेतृत्वाखाली सातशे गाड्यांचा ताफा, तीन ते चार अ, सात ते आठ हजार अ, कार्यकर्ते, महाराष्ट्र सैनिक मोठ्या उत्साहाने गुलाल उधळत मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी इच्छुक अ, उत्सुक आहे. तरी मी सर्व जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात आपल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.